आज सुमनचं एक खोटं, नागराजचा एक गर्व आणि सचिनचा एक क्षण या तिघांनी आज घरात वादळ निर्माण केलं आहे. आजचा ठरलं तर मगचा भाग शेवटपर्यंत पाहिलात नाही तर खरी मजाच चुकणार आहे. आजचा भाग सुरू होतो सुमनच्या अस्वस्थ मनाने. नागराजचा विचार करत असतानाच प्रतिमा तिथे येते आणि तिची नजर थेट सुमनच्या गळ्याकडे जाते. मंगळसूत्र नाही. प्रतिमा विचारते, सुमन, मंगळसूत्र कुठे आहे? सुमन घाबरून सांगते, रस्त्यात कुठेतरी पडलं. पण प्रतिमा लगेच ओळखते, हे खोटं आहे. ती थेट विचारते, सुमन, खरं सांग, काय झालं? तेव्हा सुमनचा बांध फुटतो. ती सांगते की रस्त्यात काही गुंडांनी तिचं मंगळसूत्र खेचून चोरलं. हे ऐकून प्रतिमाला मोठा धक्का बसतो आणि ही गोष्ट क्षणात घरात सर्वांना कळते. रविराज संतापतो, हे इतकं मोठं झालं असताना तू मला का नाही सांगितलंस? अर्जुन लगेच म्हणतो, आजकाल सोनं खेचून चोरण्याचे प्रकार वाढलेत, आपण तात्काळ पोलिसांत तक्रार केली पाहिजे. पण सुमन थांबवते, नको, कारण तक्रार केली तर मला खरं कारण सांगावं लागेल. मी त्या रस्त्यावर का गेले होते हे कसं सांगू? सगळे गोंधळतात आणि तेव्हाच सुमन सगळं उघड करते. मी नागराजचा पाठलाग करत होते. सायली चिडते, लक्ष ठेवणं वेगळं आणि पाठलाग करणं वेगळं. तुम्ही स्वतःच्या जीवाशी का खेळलात? घरात शांतता, पण भीती दाटलेली. दुसरीकडे नागराज मुद्दाम महिपतचा अपमान करत असतो. काय झालं त्या वाघाला? आता तर पिंजऱ्यातल्या मांजरासारखा वाटतोयस. पण महिपत गोड बोलत सापळा रचतो आणि नागराज गर्वात सगळं बोलून जातो. तुझ्यावर लक्ष ठेवायला मी तुझ्याच माणसांना वापरतोय. मी त्यांना सांगितले, आतल्या माणसाला बाहेर येऊ द्यायचं नाही आणि कोणी पळायचा प्रयत्न केला तर थेट गोळी. हे ऐकून महिपत हादरतो, कारण आता त्याला कळतं, आपलेच माणसं त्याच्याच विरोधात आहेत. दुसरीकडे कल्पना आणि अस्मिता शॉपिंगसाठी बाहेर असतात. अचानक रस्त्यात जे दृश्य दिसतं ते अस्मिताचं आयुष्य हादरवून टाकतं. सचिन भर रस्त्यात परस्त्रीसोबत मिठ्या केस, निर्लज्ज चाळे. अस्मिता सुन्न होते. कल्पना तिला आधार देत तिथून घेऊन जाते. सचिन थांबवायचा प्रयत्न करतो, पण उशीर झालेला असतो. घरी पोहोचताच अस्मिताची तब्येत ढासळते. रविराज येतो, सगळं ऐकतो आणि तो एक वाक्य बोलतो जे सगळ्यांना हादरावून टाकतं. तीच मुलगी होती की यावेळी कोणी दुसरी? घरात सन्नाटा. अस्मिता उभी राहते, डोळ्यात अश्रू, आवाजात आग. मी तुझ्यासाठी सगळं सोडलं. कॅनडामध्ये तू करिअर करावंस म्हणून मी इथे एकटी राहिले आणि तू मला फसवलंस? सचिनकडे उत्तर नसतं, फक्त भीती आणि अपराधीपण. आजचा भाग तुम्हाला हादरवून गेला असेल तर लाईक करा आणि अशीच अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.